बागेत बहरलेली फुलं सौंदर्य तर बहाल करतातच, पण समाधान देखील देतात. आणि हीच बहरलेली बाग घरच्या आवारात असेल तर दुधात साखर. 8 गुंठ्यात पसरलेली ही बाग आहे वर्ध्यातील आर्वी इथल्या भारत शिक्षण संस्था आणि कृषक शिक्षण संस्थेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट shobha kale यांची. 8 गुंठ्यात देशी परदेशी प्रजातीच्या 100हून अधिक प्रकारची फुलं आणि शोभिवंत झाडं लावून ही बाग फुलवली आहे. पण या बागेची सुरुवात झाली ती एका छोट्याशा गॅलरीमधून.
आम्ही 2 स्टँड माझ्या सासूबाईंनी मला दिले. त्या 2 स्टँड आणि छोट्याशा गॅलरीत मी डेव्हलप केलं. हळूहळू हळूहळू मला थोडीशी मग जागा, हे म्हणाले तू लावू शकते, मग थोडी जागा करत, म्हणजे आधी 10 बाय 20 अशी जागा, नंतर मग एक पूर्ण हा मोठा प्लॉट होता त्याच्यातला अर्धा पार्ट, आणि आता अजून माझा पूर्ण जो प्लॉट आहे त्याच्यातला अर्धा प्लॉट म्हणजे जवळपास पाव एकर जागेत मी तो डेव्हलप केलेला आहे.
आपल्या सामाजिक आणि सहकार क्षेत्रातील व्यस्त दिनचर्येतून वेळ काढत shobha kale यांनी आवड आणि छंदातून ही बाग फुलवली. झाडांची काळजी घेतली की झाडं सुद्धा आपली काळजी घेतात असं त्या म्हणतात.
आम्ही झाडाचं प्लांटेशन बरेचदा करतो किंवा बरेचदा जास्तीचे कामं करायचे असेल बागेत, कोणाला झाडांना खतं द्यायचे आहेत, फवारणी करायची आहे, ते पूर्ण संडेला केल्या जाते. आणि बागेत जेव्हा काम करतो तेव्हा खरंच अगदी टेन्शन फ्री होऊन जातं. म्हणजे मी एक चक्कर सकाळला तर माझा तो असतोच, पण एक कधी पण मध्ये मला कंटाळा आला, जास्तीचे कामं झाले की मी एक चक्कर माझ्या बागेत जरूर मारते. मला तो आवडतो.
जिथं झाडांची व्हरायटी चांगली वाटली ते आणण्याचा त्यांचा अट्टहास असतो. मैत्रिणीकडं, नातेवाईकांकडून चांगली झाडं आणण्याचा प्रयत्न त्यांनी नेहमीच केला. त्यांची आवड पाहून लोकही त्यांना रोपच गिफ्ट देतात. 2007 पासून स्वतंत्र बाग तयार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एका झाडापासून अनेक झाडं तयार केली. या झाडांचा अजून एक गुण त्या आवर्जून सांगतात.
फुलांकडे पाहिलं की त्या फुलांना पण खूप छान वाटतं. मला कोणीतरी आता सांगितलं की एका प्रकारचे झाडं एका ठिकाणी ठेवले तर त्या झाडांना आनंद होतो. जसं आपल्याला आपल्या ग्रुपमध्ये राहिलो तर आपल्याला आनंद होतो, तसं जर ग्रुपमध्ये झाडं ठेवले तर झाडं छान फुलतात. हे मी आत्ताच ऐकलं आणि मला तसा अनुभव पण, म्हणजे मी जे पाहिलं की मी माझे जनरली ग्रुपनी झाडं असतात तर ते खूप छान बहरतात.
ही आनंदानं डोलणारी फुलं कधीही त्यांच्या सानिध्यात गेलं की मन प्रफुल्लित करून टाकतात. आणि त्यातही जर अनेक प्रकारची शेकडो फुलं आणि झाडं सोबतीला असतील तर बातच न्यारी. इक्बाल शेख, Wardha, Lokmat.com.